टॉवरचं साहित्य चोरल्याप्रकरणी जाब विचारल्याचा राग मनात धरून भरत पाटील, दीपक इथापे, मयूर सावंत, विजय साखरे या चौघांनी संजय जाधव यांच्यावर सशस्त्र हल्ला केला होता. ही घटना 2018 साली शाहुवाडी तालुक्यातील सोंडोली इथं घडली होती. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती PF Sayyad यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी झाली. अखेर न्यायालयानं आरोपी चौघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. शाहुवाडी तालुक्यातील सोंडोली इथं संजय जाधव हे बहीण लक्ष्मी जाधव यांच्यासह राहतात. 19 ऑगस्ट 2018 रोजी त्यांच्या शेतात टॉवर उभारणीचं काम सुरू होतं. त्याचं साहित्य चोरल्याबद्दल संजय जाधव यांनी महेश पाटील, मयूर सावंत, विजय साखरे, दीपक इथापे यांना जाब विचारला. त्यानंतर त्या चौघांनी संजय जाधव यांच्या घरात घुसून हल्ला केला. त्यामध्ये जाधव गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी शाहुवाडी पोलिसात गुन्हा दाखल होऊन 5 जणांना अटक झाली. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश PF Sayyad यांच्या न्यायालयात झाली. सरकारी वकील मंजुषा पाटील यांनी 12 साक्षीदार तपासले. त्यानंतर न्यायालयानं आरोपी चौघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली.